एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील व आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्याप्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चाला संभाजीराजे छत्रपती, मराठा आंदोलक जरांगे पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनावणे, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके, आमदार व मराठा नेते नरेंद्र पाटील, ज्योती मिटकर यांनी संबोधित केले. तसेच Santosh Deshmukh यांची मुलगी वैभवीने सुद्धा मोर्चाला संबोधित केले. दरम्यान संपूर्ण बीड जिल्हा चिडलेला पाहून व हे प्रकरण जड जात आहे याचा अंदाज आल्यावर मुख्यमंत्री फडणवीस सावध झालेले दिसत आहेत. तर चला पाहूयात नेमकं काय घडलं संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात. एकूण सात आरोपींच्या विरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे, तर सुदर्शन घुले, कृष्णा घुले आणि सुधीर सांगळे हे तिघेजण फरार आहेत. तसेच खंडणी प्रकरणी पोलिसांनी विष्णू चाटेला अटक केली, तर वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. या नराधमांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. या हत्येची चीड राज्यभर पसरत आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज पुण्यातही निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे आरोपींवर कारवाई करण्यासाठी सरकारवर दबाव वाढत चाललाय. या गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ सीआयडीला पुण्यात पुण्यात आढळली. स्कॉर्पिओ गाडीत दोन मोबाईल फोन सापडले आहेत. त्या फोनमध्ये Santosh Deshmukh यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ शूट करण्यात आला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तसेच सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात अपहरणादरम्यान वापरण्यात आलेली ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ गाडी दिसत होती, ती पोलिसांनी जप्त केली होती. सरपंच सुभाष देशमुखांची हत्या केल्यानंतर आरोपी फरार झाले होते. यावेळी त्यांनी जी काळी स्कॉर्पिओ गाडी वापरली होती त्याच स्कॉर्पिओ कारमध्ये सीआयडी पथकाला दोन मोबाईल आढळून आले आहेत. त्या मोबाईलमध्ये Santosh Deshmukh यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ चित्रित करण्यात आला होता. तर याच मोबाईलवरून एका बड्या नेत्याला व्हिडिओ कॉल केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सीआयडी पथक बीडमध्ये तळ ठोकून आहे. सध्या प्रकरणाचा तपास सीआयडी करत असून सीआयडीचे विशेष पथक बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग झाल्यानंतर तपासाला गती आली आहे. या हत्या प्रकरणात बीड पोलीस देखील सामील असल्याचे व या गुंडांना साथ देत असल्याचे समोर आले आहे. या हत्या प्रकरणाशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी सीआयडी कडून दररोज चौकशी केली जात असून आतापर्यंत शंभरहून अधिक जणांकडून या प्रकरणाविषयी काही माहिती मिळते का याबाबत चाचणी करण्यात आली आहे. वाल्मिक कराड यांच्या पत्नीची देखील याबाबत चौकशी करण्यात येत आहे. आज सुद्धा सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी बीडमध्ये तळ ठोकून असून आज सहा जणांची चौकशी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी सीआयडीचे अधिकारी जोरदार प्रयत्न करताना दिसत आहेत. आता सीआयडीच्या हाती दोन मोबाईलसह देशमुख यांच्या हत्येचा व्हिडिओ लागल्यानंतर यातून नेमकी काय माहिती समोर येते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणात नाव असलेल्या एका आरोपीच्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ सापडले आहेत. आरोपी सुदर्शन घुलेचा तो मोबाईल असून ते सगळे व्हिडिओ आता पोलिसांनी त्यांच्या ताब्यात घेतले आहेत. त्याबाबतची माहिती खात्रीलायक सूत्रांनी न्यूज एटीन मराठीला दिल्याचे प्रसिद्ध वृत्तसंस्थेने सांगितले आहे. इतकंच नव्हे तर हत्येच्या वेळी वेळी आरोपीच्या मोबाईलवरून एक वरिष्ठ नेत्याला तब्बल सोळा फोन कॉल्स गेल्याची माहिती देखील सीआयडीला तपासून समोर आली आहे. आता हा बडा नेता कोण याबाबत बीडमध्ये मोठा सस्पेन्स निर्माण झाला आहे. तसंच हा नेता सत्ताधारी पक्षातला असल्याचं न्यूज एटीन लोकमतच्या वृत्तामाने म्हटले आहे. तो व्हिडिओ कोणाच्या मोबाईलवर पाठवला त्याचे मागच्या वीस दिवसांचे सीडीआर तपासून घेतले पाहिजेत. प्राथमिक माहिती मिळाली की आरोपींनी देशमुखांच्या हत्येचा व्हिडिओ कोणत्यातरी नेत्याच्या मोबाईलवर पाठवला, पण व्यवस्थित माहिती घेऊन सीआयडी याचा तपास लावेल. दरम्यान बीड हत्या प्रकरणात वीस दिवस उलटलेत. आता प्रकरणातील सात पैकी चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. बाकीच्या आरोपींना देखील लवकरात लवकर अटक करा, तसेच धनंजय मुंडे यांना हाकला आणि वाल्मिक कराडला अटक करा अशी मागणी सर्व पक्ष नेत्यांनी केली आहे. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलाय. बीड प्रकरणात जे आरोपी फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया सुरू करा असे आदेश अतिरिक्त महासंचालक बुरुडे यांना देण्यात आले आहेत. तसेच बीडमध्ये बंदुकीसोबत ज्यांचे फोटो आहेत ते जप्त करा, तर त्या सर्वांचे परवाने जप्त करण्याची व त्यांच्याविरुद्ध विरुद्ध कारवाई करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा असे आदेश सुद्धा मुख्यमंत्र्यांकडून पोलीस अधीक्षकांना देण्यात आले आहेत आणि तातडीने त्याचा फेरआढावा घ्या अशाही सूचना देण्यात आल्याचे कळत आहे. अशा बंदूकधारी लोकांचे फोटो त्यांच्या एकच अकाउंटवरून पोस्ट केले होते, त्यानंतर ही कारवाई करण्यात आल्याचं बोललं जातंय. पण काल पुन्हा बीडमध्ये तीन व्यक्तींनी हवेत गोळीबार केल्याचे व्हिडिओज पोस्ट केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे पोलिसांचं टेन्शन सध्या वाढलेलं आहे. सीआयडीने शुक्रवारी वाल्मिक कराडची पत्नी पत्नी आणि त्याच्या दोन बॉडीगार्डची चौकशी केली. कालही कराडच्या पत्नीबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना लातूरमधून चौकशीसाठी बीड शहर पोलीस स्टेशनला आणलं होतं. वाल्मिक कराड या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. पोलिसांनी वाल्मिक कराडवर केवळ खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे आणि वाल्मिक कराड हा अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांची अत्यंत जवळचे सहकारी मानले जातात. विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांनीही ते नाकारलं नाही आणि हे प्रकरण जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी कोणाकडून तरी प्रयत्न केला जात असल्याचा धनंजय मुंडे यांचा आरोप आहे. धनंजय मुंडेमुळेच वाल्मिक कराडवर पोलिसांकडून कारवाई केली जात नसल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी शनिवारी बीडमध्ये मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी सर्व पक्ष नेत्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनामाची मागणी केली, कारण त्यांचे वाल्मिक कराड यांच्याशी असलेले संबंध. या सगळ्या वादावर अखेर धनंजय मुंडे यांनी योग्य वेळ आल्यावर मी बोलेन अशी प्रतिक्रिया दिली आहे. विशेष म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी पोलिसांच्या कारवाईवरून अशी प्रतिक्रिया दिली की आरोपींची संपत्ती जप्त करू नये तर त्यांना अटक केल्यावर समाधान मिळेल असं कुटुंबियांनी म्हटलेलं आहे. त्यावर मुख्यमंत्र्यांनी आरोपींना फक्त आणि फक्त फाशीची शिक्षा होईल असे सांगितले.
तर Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अंजली दमानिया यांच्या तीन फरार आरोपींची हत्या झाली आहे त्या दाव्याबद्दलही प्रतिक्रिया दिली आहे की ते म्हणाले की दमानिया यांनी काल आरोपींची हत्या झाली हे सांगितलं, ते तपासण्याचे काम पोलिसांचे आहे. आरोपींकडे कडे मोठ्या गाड्या आहेत, हे त्यांनी कष्टातून मिळवलेलं नाही, त्यांना कोणीतरी प्रलोभन देऊन मिळालेलं आहे. ही सर्व संघटित गुन्हेगारी आहे, कारवाई केली पाहिजे अशी मागणी देशमुख यांच्या भावाने केली. विशेष म्हणजे अंजली दमानिया यांना बीड पोलिसांनी तीन आरोपींची हत्या झाली याचा पुरावा द्या म्हणून नोटीस पाठवली आहे. त्यामुळे त्यांच्याही अडचणीत वाढ झाली आहे. आता तुम्हाला काय वाटतं, आरोपींच्या फोनमध्ये जे Santosh Deshmukh यांच्या हत्येचे व्हिडिओ सापडले तर त्यांनी कोणाला पाठवले असतील? त्यामागे नेमका मास्टरमाइंड कोण असू शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या नव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.